नमस्कार मित्रमैत्रिणींनो, देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावेच लागतात. तर ते छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले ना तर आपण केलेल्या देवपूजेचं पूर्ण फळ मिळतं. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो. पटापट होईल तशी का कशी का होईना आपले आई वडील किंवा आजी असेल तर ती जशी देवपूजा करत होतं होती त्यांचं पाहून आपण देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असेही म्हणतो की देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केलेली बरी. खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या पूजेचं संपूर्ण ज्ञान पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमांचं पालन हे केलं पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी ध्यानात करून पूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचं संपूर्ण फळ मिळेल. आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काही फळ मिळत नाही किंवा तुमच्या घरामध्ये घराला काही दोष लागतात. तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून कळत किंवा न कळत व चुकीनं करायच्या राहून जातात. तर या गोष्टी कोणत्या आहेत, तसंच देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कसा करावा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी स्वामींचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर राहो असं तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ कमेंट्समध्ये नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. दीप प्रज्वलन सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर दिवा हा लावून घ्यायचा असतो, प्रज्वलित करून घ्यायचा असतो. तुम्ही दिवा हा शेवटी न लावता तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपण सर्वप्रथम अग्नीच्या साक्षीने करत असतो तेव्हा त्याचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं. तुम्ही जर का ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर डाव्या बाजूला दिवा लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला देवपूजा करायला जर तुम्ही देवपूजा करायला सुरुवात के करायची आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडचे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात ते फक्त देवपूजा करायचे आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन असं ठेवायचं आणि ते आसन घ्यायचं आणि या आसनावर बसून तुम्हाला दररोज नित्यपूजा देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमध्ये शास्त्रीय तसंच धार्मिक कारण आहे, त्यामुळं ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. काहीतरी चुकून आपल्याकडून कळत न कळत अशा चुका होत असतात की व याचे देखील दोष आपल्याला लागत असतात, आपल्या घराला लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात. आपण जेव्हा देवपूजा करतो ना तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेलं पाणी आहे आंघोळीचं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक मोठं भांडं घेतो, एक मोठं कटोरी किंवा मग तामण घेतो आणि त्याच्यामध्ये पाणी भरतो. सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवांची आंघोळ आटपतात, पण तर आपल्याला असं करायचं नाही. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे तर सर्व देव तुम्ही एका तामणात किंवा एका ताटात काढून घ्या. त्यानंतर तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे, मग ते कटोरी असू दे किंवा कुठलंही भांडं असू दे, डाव्या हातात देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे. आणि हा उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील बघा, तर त्या गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्यायची आहे किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरून पाणी घालत राहा. तसंच या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालायचं आणि उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून किंवा आंघोळ घालून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, हातामध्ये धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला. अशा पद्धतीने एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ करू शक घालू शकता. किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एक छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग मिळतो बघा, तो घ्या आणि तो पाट तुमच्या पूजेत ठेवा आणि पाटावर ताट ठेवून मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवाला आंघोळ अशा प्रकारे सुद्धा घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्रितरित्या आंघोळ घालायची नाही. जसं की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का, एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच करायचं असतं. आणि थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं फळ हे आपल्याला संपूर्ण मिळालं पाहिजे, या हेतूनच आपल्याला देवपूजा ही करायची असते. त्यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही आहे. तर तुळशी माता म्हणजे एक पवित्र देवी आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचं दुसरं रूप म्हणजे तुळशी माता म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजेला देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीही घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. आता हे आंघोळ घातलेलं देवाचं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी तुम्हाला ओतायचं आहे.
हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉश बेसिंगमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही आहे किंवा पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. तर हे पाणी आता आपण काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील किंवा कुंड्या नसतील, तर अशा वेळी काय करायचं, तर त्यांनी फ्लॅटखाली जाऊन तुमच्या इथे आसपास मोठी मोठी झाडं असतील, गार्डन असेल, तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी ते पाणी ओतलं तरीही चालेल. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडं नाही आहेत, तर मग अशा व्यक्तीने काय करायचं, तर अशांनी त्यांच्या आजूबाजूला जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. बघा, यामुळं आपल्याला या देवांच्या पाण्याचं पावित्र्यही राखलं जातं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं, तर बघा बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता. तर आपल्याला असं करायचं नाही आहे, तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे, आंघोळ करूनच मग तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी चार चार पाच पाच दिवसांनी येतं किंवा आठ दिवसांनी येतं त्यांनी काय करायचं बघा, तर त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं, तर बघा तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं ना त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून घ्या आणि एका कळशीमध्ये किंवा एका हंड्यामध्ये किंवा तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवासाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला तुम्ही हंडा किंवा कळशी एका ठिकाणी भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजा ही करू शकता. आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असतं, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचं पाणी आणि त्या नळाचं पाणी काढून ठेवायचं. तुमच्याकडे जर का हे गंगाजल नस असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलाचे दोन थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. तर चुकूनही आपल्याला बिना आंघोळीचं देवासाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारुशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळ करताना हात लावला असेल आणि तेच पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल किंवा तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ही फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करून टाकायची आहेत. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखालीसुद्धा कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करून पुरू शकता. त्याच्यानंतर म्हणजे बघा त्याचं निर्मूलन पण होतं आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होत असते. आणि देवांची फुलं आपल्याला कचरा कधीही कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकायची नाहीत किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाही, यामुळे देखील आपल्याला दोष लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील, जेवढ्या वस्तू असतील, आपल्याला याचं सर्व वस्तूंचं पावित्र्य राखायचं आहे. अशी फुलं तुम्ही घरात सुकवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कशीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो, पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथं ठेवायची आहेत. यानंतर बघा आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो, तर आता प्रत्येक देवाला हळद कुंकू लावायचं असतं का? तर नाही. बघा तुम्ही देवीच्या मूर्तीला हळद कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. त्याचबरोबर बरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध गुलाल आपल्याकडे असेल तर ते लावा. आपल्याकडे बघा भगवान शंकरांची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर कधीही चुकूनही हळद कुंकू लावायचं नाही. त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत नकळत याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. भगवान शिवांची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर त्या शिवपिंडीला भस्म लावायचा आहे. जो पांढरा भस्म असतो, चंदन असतं, ते तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर विठ्ठल रुक्मिणीला अबीरबुक्का किंवा अष्टगंध लावायचा, रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या तर त्यांना देखील आपल्याला हळद कुंकू कधीच लावायचं नाही, तर अष्टगंध लावायचा आहे. आपल्या स्वामींना आवडता असा अष्टगंध तुम्ही लावू शकता. अशा छोट्या छोट्या गोष्टींचं पालन आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण अगरबत्ती लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते, आता ही राखसुद्धा काहीजण काय करतात, झाडू मारताना सुपलीत भरून कचऱ्यात टाकून देतात. तर असं करायचं नाही आहे. ही जी राख आहे किंवा आपण धूप लावलेली जी राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड असेल ना तर त्या कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. यामुळं आपल्याला कोणतेही दोष लागत नाहीत. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाहीत. आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो आणि नंतर दुसऱ्या दिवशी ती फुलं वाहतो. फ्रीजमध्ये ती फुलं ताजी राहतात, त्यामुळं तशी फुलं वाहिली तर चालतात, पण कधीही सुकलेली फुलं आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात, यामुळे आपल्याला दोष लागत असतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फुलं जर का जमिनीवर पडली तर ती फुलं देखील आपल्याला कधीच देवांना व्हायची नाहीत.
ती फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर बघा, तुटलेली खराब झालेली फुलं असतील, वास घेतलेली फुलं असतील तर तीसुद्धा चुकूनही आपल्याला देवांना व्हायची नाही आहेत. कारण बघा, काही ठिकाणी कसं असतं, लहान मुलं असतात की त्यांना फुलांचा वास घ्यायची सवय असते आणि आपण काय करतो तर तीच फुलं वास घेतलेली आपल्या कुलदेवतांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फूल वाहताना ते कधीही हातात हातात घेऊन व्हायची नसतात. आपल्याला फुलं एका ताटलीत घ्यायची आहेत आणि त्यानंतर ती एक एक करून सर्व देवांना फुलं व्हायची आहेत, अर्पण करायची आहेत. तर बघा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण कळत न कळत आपल्याकडून त्या घडत असतात आणि त्यामुळं हे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. आता आपल्याला देवपूजा करायला बसायला आसन घ्यायचं आहे असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आता काहीच मंदिरं मंदिर हे जागेअभावी वरती असतात बघा किंवा उंच टांगलेली असतात, त्यांनी उभा राहून देवपूजा करताना पायाखाली थोडंसं आसन म्हणून काहीतरी ठेवलं तरी चालेल. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की घरामध्ये वरती अडकवलेलं देवघर असावं की नसावं, परंतु जागेअभावी तुम्ही देवघर वरती अडकवून ठेवू शकता, काही दोष लागत नाहीत. तर मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.